नमस्कार. पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आज घेऊन आलेलो आहे विनिता ऐनापुरे लिखित असं घडायला नको होतं ही कथा. सदर कथा त्यांच्या कथा मनातल्या ह्या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे असं घडायला नको होतं. रामो राजमणी सदा विजयते रामम रामम रमेशम रामम. उन्मेष, अरे लक्ष कुठे आहे तुझं? काल तर हा श्लोक चांगला म्हटला होतास आणि आज काय झालं? मी वैतागून विचारलं. आठवीच्या मुलांचा संस्कृतचा मी क्लास घेत होते. सुभाषितांचं पाठांतर करून घेणं हा एक अभ्यासाचा महत्त्वाचा भाग होता. मुलांनी स्वच्छ शुद्ध उच्चार करावेत यावर माझा कटाक्ष होता. खरं तर उन्मेष हा एक चांगला हुशार मुलगा आहे. शिकवावं ते पटकन आत्मसात करणारा आहे. त्यामुळेच आज तो श्लोक म्हणताना अडल्याबरोबर मला नवल वाटलं. उन्मेष, बाई बाहेर कोणतरी एक मुलगा उभा आहे. कोण आहे रे? मी बसल्या जागेवरूनच विचारलं आणि लगेचच उठून बाहेर गेले. बाहेर कोणीच नव्हतं. कोणी नाहीये. बाई, एक मुलगा खरंच तिथे उभा होता. आता हा हो नाहीचा खेळ किती वेळ खेळणार? क्लासमधली बाकीची मुलं लगेच तोंड वळवून गप्पा गोष्टींना सज्ज झाली. मी सगळ्यांना पुन्हा अभ्यासाच्या वळणावर आणलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच. बाई, तो कालचाच मुलगा आलाय. कोणतरी क्लासची चौकशी करायला आला असेल असं वाटून मी हातातलं पुस्तक मिटत बाहेर आले. खिडकीशी एक मुलगा उभा होता. साधारण आतल्याच मुलांच्या वयाचा. अंगानं कृश पण तरतरीत बोलका चेहरा. अंगावरचे कपडे बहुधा दुसऱ्या कोणाचे तरी असावेत इतके ढगळ, अस्वच्छ. त्याचा एक हात त्यानं मागं घेतला होता. त्या हातात खराटा होता. काय रे, काय हवंय? नमस्ते बाईजी. नमस्ते. काय रे? बाईजी, ये बच्चों को आप सिखाती है? हो. का रे? आणि तू कोण? झाड़ू मारने को मेरे पिताजी रोज आते हैं ना, वो थोड़े बीमार है, इसलिए मैं आता हूं. काय नाव रे तुझं? बीजेपाल. म्हणजे बीजे आद्याक्षर आणि पाल आडनाव की काय? मग लक्षात आलं, विजयपाल. विजयपाल नाव असावं. मी स्वतःशीच हसले. बाईजी आप बहुत अच्छा सिखाती है. तुला कसं कळलं? हाँ, रोज झाड़ू मारता हूं, कचरा लेके जाता हूं तो सुनता हूं ना.
आतल्या मुलांचा आवाज बाहेर यायला लागला. मी बीजेपालला वाटेला लावलं आणि आत येऊन शिकवायला सुरुवात केली. बीजेपालची आणि माझी ही पहिलीच भेट. रोजच सकाळभर मी माझ्या व्यापात गुंतलेली. सोसायटीत कोण झाडूवाला येतो आणि कोण कचरा नेतो इकडे बघायला सवड कोणाला? आपल्या घरातला केर कचरा एका प्लास्टिकच्या पिशवीत घालायचा, ती पिशवी दाराबाहेर जिन्याच्या तोंडाशी ठेवायची की झालं. त्यामुळे बीजेपालच्या वडिलांनाही मी ओळखत नव्हते, बोलणं तर दूरच. बीजेपालचे वडील बरे होऊन झाडू मारायला यायला लागले तरी क्लासच्या वेळात बीजेपाल नियमानं येत राहिला. थोडा वेळ तो खिडकीजवळ उभा राहायचा आणि मग निघून जायचा. एक दिवस आठवीचा क्लास संपला, नववीचा संपला, बीजेपाल आपला बाहेर उभाच. यानंतर दहावीची मुलं यायला मध्ये अर्धा तास होता. खरं तर तेवढ्या वेळात पटकन स्वयंपाकघरात जाऊन भाजी फोडणीला टाकायची, कुकर लावायचा, जमलं तर घोटभर चहा करून घ्यायचा, अशी घाईगर्दी सुरू असते. पण आज बीजेपाल बाहेर का रेंगाळतोय हेच कळेना. स्वयंपाकघराकडे पाठ फिरवून बाहेर आले. नमस्ते बाईजी. काय रे बीजेपाल, आज बराच वेळ थांबलास? बाईजी, मेरे को आपसे कुछ पूछना है. काय रे? आप मुझे भी सिखाओगी? मला काय बोलावं तेच कळेना. त्याला इतर मुलांसारखं शिकावंसं वाटत असेल असं माझ्या मनातही आलं नव्हतं. खरं तर मीच त्याला शिकण्याबद्दल विचारायला हवं होतं. बाईजी, काय शिकवू मी तुला? लिखना पढना. तू शाळेत जात होता का? हाँ, लेकिन जब मैं चौथी कक्षा में था तभी छोड़ दिया. बाई जी, मेरा दादा नाना यही झाड़ू मारने का काम कर रहे थे. मेरा बाप भी यही काम करता है. मैं भी वही काम करूं? मुझे नहीं करना ये काम. आप मुझे सिखाइए, इतना ही सिखाइए की मैं किधर नोकरी कर सकूं. बीजेपालची व्यथा त्याच्या शब्दाशब्दातून मला जाणवत होती. बाईजी, मैं आपकी फीस तो नहीं दे सकता, लेकिन. अरे अरे, मी फी मागितली का? पण हे बघ, तू जरा दुपारी ये, मग आपण बोलू. चलेगा. मैं चार बजे आऊं? आपको टाइम है? मी हो म्हटलं. बीजेपाल उत्तेजित होऊन निघून गेला. हातानं माझी कामं चालली होती, पण मन सारखा बीजेपालचाच विचार करत होतं. बीजेपालला शिकावंसं वाटतंय ही गोष्ट खूप चांगली आहे. बापजाद्यांपासून चालत आलेला झाडू मारण्याचा धंदा त्याला सोडायचा आहे हेही चांगलं आहे. पण मी याला शिकवणार, हा शिकणार, मग याला नोकरी लागणार, हे कधी व्हायचं? आणि अशा शिक्षणाला किंमत देऊन याला नोकरी कोण देणार हाही प्रश्नच. कारण बऱ्याच पदवीधरांनाही नोकऱ्या मिळत नाहीत, तर याला कशी काय मिळणार?
नोकरी या एकाच ध्येयावर डोळा ठेवून तो शिकणार असेल आणि तसं नाही घडलं तर तो निराश होऊन आयुष्यातून उठेल, त्याचं काय? आज त्याचे बाप, काका, मामा झाडू मारून झाला की दारू पिऊन पडतात, उद्या हा निराश होऊन तेच करणार. याला जबाबदार मात्र मी. थोडा वेळ अस्वस्थपणात गेला आणि मग माझं मलाच वाटलं, नोकरी हा विचार नंतरचा, आधी आपण त्याला शिकवायला तर लागूया. त्याला सही करण्यापुरतं जरी लिहिता आलं तरी कुठेतरी प्यून म्हणून लागेल, त्याच्या जातीचाही फायदा मिळेल. बरोबर चारच्या ठोक्याला बीजेपाल हजर. नमस्ते बाईजी. नमस्ते. हं, आता बोल. आप मुझे सिखाएगी तो आपकी बडी मेहरबानी हो जाएगी. हे बघ, मी तुला मराठी आणि इंग्रजी अक्षरं शिकवीन आणि थोडं थोडं बोलायलाही शिकवीन, मग पुढे बघू. चलेगा तो कल से आऊ ना? बीजेपालचा आनंद ओसंडून चालला होता. हो, पण उद्यापासून रोज स्वच्छ आंघोळ करून यायचं. कपडे फाटके असले तरी चालतील, पण स्वच्छ धुतलेले हवेत. हा बाईजी. दुसऱ्या दिवशी बीजेपाल वेळेला हजर झाला, स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून. आज तो रोजच्यापेक्षा कितीतरी वेगळा दिसत होता. आला तो उंबऱ्याबाहेर बसला. अरे हे काय, आत ये ना. ना ना बाईजी, इधर ही ठीक है. नको, आत ये. बीजेपाल घरात आला पण अंग चोरून जमिनीवर बसला. आमची शिकवणी सुरू झाली. आता बीजेपाल दोन वेळा सोसायटीत यायला लागला. सकाळी झाडू मारण्याकरता आणि दुपारी अभ्यासाकरता. दोन्ही वेळच्या त्याच्या अवतारात जमीन आसमानाचा फरक होता. जवळजवळ दीड महिना झाला बीजेपाल अगदी नियमितपणे येत होता, मन लावून शिकत होता. एरवी शिकवणं सोपं असतं. ठराविक अभ्यासक्रम ठराविक मुदतीत ठराविक पद्धतीनं घ्यायचा असतो. हे वेगळं होतं. नेमकं काय शिकवायचं, कशा पद्धतीने शिकवायचं हे माझं मलाच ठरवावं लागत होतं. मराठी अक्षरं त्याला हिंदीशी जवळीक असल्यानं चटकन समजली. एक एक शब्दही तो लिहायला लागला. त्याचं माझं संभाषण मराठीत करण्यावर मी भर दिल्यानं तो हिंदी उच्चारात मराठी बोलू लागला. त्याचं नाव आणि सही हे दोन्ही लिहायला शिकवलं. Thank you, sorry, yes, no असे काहीबाही शब्द वापरायला सांगितले. सारखं मनात येत होतं, हा मुलगा खरंच हुशार आहे. जमलं तर याला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत बाहेरून चौथीच्या परीक्षेला बसवूया. बाकीचे विषयही त्याला चटकन समजतील. बीजेपालला शिक्षणाची मनापासून आवड होती आणि मी त्याला शिकवत होते. त्याला असं वाटे की या बाईंकरता मी काय करू आणि काय नको. पण त्याच वेळी आपण कोण आहोत हे लक्षात घेऊन तो संकोचत असे. मग कधी बाल्कनी झाड, तर कधी बाल्कनीतल्या चपला ओळीनं लाव, कधी येताना कुठं फुलं दिसली तर घेऊन ये, अशी त्याची धडपड चाले.
आता माझ्याकडे आल्या आल्या तो नमस्ते तर म्हणेच, पण त्याचबरोबर मी आत येऊ का यासारखी वाक्य मराठी आणि इंग्रजीतही म्हणे. अर्थात मी त्याच्याकडून पाठ करून घेत होते, पण मी सांगेन ते तो चटचट शिकत होता. एक दिवस बीजेपाल सकाळी झाडू मारायला आला नाही, दुपारी अभ्यासालाही नाही. दुसऱ्या दिवशीही तीच गत. काय झालं तेच कळेना, विचारायचं कोणाला? रात्री बऱ्याच उशिरा बीजेपालचा काका, वडील आणि कोणतरी माझ्याकडे आले आणि मोठ्याने रडत काहीतरी सांगू लागले. त्यांचं हिंदी मला समजेना. हेड बाईजी, स्कूल, पोलीस असं काहीतरी पुन्हा पुन्हा कानावर आलं तेव्हा मी म्हटलं, तुम्ही कोणतरी एक जण बोला, नीट सांगा. बीजेपालचा काका पुढे झाला. त्यानं बरंच काही सांगितलं. मला एवढंच कळलं, शाळेच्या मुख्याध्यापिकेनं बीजेपालला पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी त्याला खूप बडवलं. मग आता बीजेपाल कुठे? पुलिस की हाथ में. बाईजी कुछ भी कीजिए, हेड बाईजी से मिलिए. त्या सगळ्यांना कसंबसं वाटेला लावलं. आमच्या घरासमोरच असलेल्या शाळेत बीजेपाल संडास मोऱ्या धुण्याचं काम करत असे. मग शाळेत चोरी बिरी केली का काय त्यानं? सकाळी शाळा भरतानाच मी मुख्याध्यापिकेला फोन लावला आणि बीजेपालची चौकशी केली. तो तुम्हाला काय ठाऊक? अहो, तो माझा एक चांगला विद्यार्थी आहे. मग मी फोनवर नाही सांगत, तुम्ही शाळेत या, आत्ता लगेच आलात तरी चालेल. मलाही उत्सुकता होतीच. लगेचच शाळेत गेले. दोन मिनिटांचं अंतर, पण दोनशे प्रश्न मनात उड्या मारत होते. एवढं काय झालं? एकदम पोलिसात जाण्या इतकं काय झालं? काय केलं बीजेपालनं? चोरी, हाणामारी? पण तो तसा वाटत नाही. मग? या. मुख्याध्यापिकाबाईंनी माझं स्वागत केलं. काय झालं बाई? सांगते. बीजेपाल शाळा झाडतो आणि संडास मोऱ्या धुण्याचं काम करतो. परवा दुसरीच्या वर्गातली सोनल शू करायला गेली. नेमका बीजेपाल मोरी धुवायला गेला. कशी त्याची बुद्धी! त्या मुलीच्या तो अंगलटीला गेला. हे तुम्हाला कसं कळलं? हा प्रश्न मी विचारला नाही, पण तो बाईंनी जाणला. सोनलची मोठी बहीण सातवीत आहे. ती तिला काहीतरी निरोप सांगायला तिच्या वर्गात गेली आणि सोनल कुठे आहे हे कळलं म्हणून तिथे गेली. बीजेपालला चाळा करताना पाहिल्याबरोबर ती मोठ्यानं ओरडली. आम्ही सगळे धावलो, बीजेपालला धरलं. पण पोलीस? आम्हीच कळवलं पोलिसांना. कळवायला तर पाहिजेच होतं. नसतं कळवलं तर भानगडी झाल्या असत्या. आता बोला, आम्ही काय करायला हवं होतं? कमाल आहे. अहो, तो इतका चांगला मुलगा रोजचा माझ्याकडे येतोय, असं वागेल असं कधी वाटलंच नव्हतं.
आम्हाला तरी कल्पना होती का? पण हो ना. सुस्कारा सोडून बाई गप्प झाल्या. त्यांचा निरोप घेऊन मी निघाले. त्यानंतर बीजेपाल सुटला. त्याच्या घरच्यांनी त्याला परस्परच त्याच्या गावाला पाठवलं. पुन्हा तो कधी भेटला नाही. त्याचं पुढं काय झालं, तो शिकला का नको असलेलं झाडू मारण्याचंच काम तो नाईलाजानं करत असेल? अजूनही मन हळहळतं. आपले प्रयत्न वाया गेले याचं वाईट वाटतं. बीजेपालनं असं वागायला नको होतं. शाळेलाही दोष देता येत नाही. बीजेपाल शाळेचा विश्वासघात केला. शाळेनं त्याला शिक्षा दिली. संपलं. पण तरीही वाटतं की असं घडायला नको होतं.